नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आज अहिल्यादेवी केसरी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, अहिल्यादेवी केसरी मैदानातील गट क्रमांक सहा सुटला आणि या गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचवरती गाडी पळाली. प्रेक्षकांच्या मनातील जोडी मिलिंद शेठ यांचा भुंगाडॉन आणि विठ्ठलनाना बुतकर व अजय शेठ जाधव यांचा तेजा. तर मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली आणि गाडीला गॅससुद्धा खूप लागला आणि भुंगा आणि तेजाच्या गाडीवर ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बुतकर. सुंदर अशी गाडी विठ्ठल नानांनी हाणली आणि सेमीसाठी पात्र केली. तर मित्रांनो, तेजाला आणि भुंगाडॉनला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.